सिंह आणि कोल्हा एक होते जंगल तिथे होता सिंह तो पडला आजारी कोल्हा आला त्याला भेटायला सिंह म्हणाला मला भूक लागली मी आजारी आहे तू इथे जवळ शिकार शोध हां लगेच निघतो कोल्ला मनाला कोल्ला मनाशी मनाला वा चांगली शिकार आहे एक मेंढी पकडू सिंहाकडे घेऊन जाऊ कोल्हा हळूहळू मेंढीजवळ जाऊ लागला कुत्रा दुरून हे पाहत होता कुत्रा कोल्ह्याच्या मागे धावला कोल्हा वेगाने पळू लागला कोल्हा मनाशीच मनाला सुटलो बुवा एकदाचा चला आता सिंहाकडे जाऊ सिंह मनाला काय रे काय झालं कुठे आहे शिकार कोल्हा म्हणाला शिकार दिसली मी पकडायचा प्रयत्न केला तेवढ्यात कुत्रा माझ्यावर धावून आला म्हणून मी परत आलो आता जातो दुसरी शिकार शोधतो पुढे काय झाले असेल कोल्हा परत मेंढ्याच्या कळपाकडे गेला त्याने इकडे तिकडे पाहिले कुत्रा आपल्याला पाहत तर नाही ना याची खात्री करून घेतली हळूच त्याने मेंढीचे एक पिल्लू पकडले ते पाहून सगळ्या मेंढ्या ओरडायला लागल्या आणि कोल्हा घाबरला त्याने मेंढीचे पिल्लू सोडून दिले मेंढीचे पिल्लू कळपात परत गेले ओला मनासीच मनाला नको रे बाबा शिकार करणे आता आपण सिंहाला भेटायला जायचेच नाही